अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. उदोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री स्वामी समर्थ. आता नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचं पाठाचं खूप महत्व आहे. मग खूप ठिकाणी काय होतं, एक सेविकर्त्याचा मला कॉल आला होता, मेसेज आला होता, दादा मग दुसऱ्यांच्या घरी जाऊन आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ करायला चालते का? किंवा मंदिर असेल किंवा जिथं देवी बसले तिथं देवीचे पाठ करायला चालेल का? याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. हे माझं वैयक्तिक म्हणजे माझा अनुभव मला जो आलेला आहे तो अनुभव मी तुम्हाला शेअर करतोय, म्हणून कोणी पर्सनली घेऊ नका. सगळ्यात महत्वाचं, दुर्गा सप्तशती आहे ही आपण घरी संकल्पयुक्त आपण त्याचे पाठ करतो. दुर्गा सप्तशतीच्या याच्यामध्येच वर्णन आहे, कुठं करायची दुर्गा सप्तशती पठण, कोणाच्या मंदिरामध्ये असेल, मंदिर असेल, मैदान असेल, जागा असेल तिथं करू शकता. तर खूप जण काय करतात मग दुर्गा सप्तशतीमध्ये खूप जण म्हणतात मग आमच्या घरी या, मग आमच्या घरी आल्यानंतर 14 पाठ होऊन जातील. खूप जणांचं असतं ना, कोणाला समजा एखाद्याला सेवा दिली असेल की 14 पाठ दुर्गा सप्तशतीचे करा, मग त्या ताईला करायला जर 14 पाठ करायला तिला जड जातं, मग ती काय करते, 14 बायकांना बोलवती, 14 बायकांना घरी बोलवायचं, घरी बोलून मग त्यांना त्यांच्याकडून वाचून घेतं, त्यांचं पठण होतं, मग नंतर त्यांचं जेवण होतं, ह्या सगळ्या गोष्टी होतात किंवा फराळ होत असेल. पण त्यांच्या माझं वैयक्तिक मत आहे, मला जो अनुभव आलेला आहे, पहिले पण भरपूर जण असे करायचे, आम्ही पण जायचो, मग त्यांच्या घरी त्यांचे जे मालक असेल किंवा त्यांचा नवरा असेल, त्यांच्या नवऱ्याला पटत नसायचं, हे काय लोक आहेत, कोणी येतात घरामध्ये. आणि असं एक फॅड होतं की प्रत्येकाच्या घरात जाऊन मग दुर्गा सप्तशती वाचायचं. पण जी दुर्गा सप्तशती आहे ती जर आपण आपल्या घरामध्येच वाचली ना तर त्याचं पुण्य खूप येऊ. दुसऱ्याच्या घरामध्ये गेल्याने काय होतं, त्यांच्या घरातले जे दोष असतात ते आपल्याला लागतात. आणि दुसऱ्यांच्या घरामध्ये गेल्यानंतर आपण खूप जणांना आळस येतो, खूप जणांना जांभळी येते दुसऱ्यांच्या घरी गेल्यानंतर, कारण की 9 दिवसामध्ये आपल्याला उपास असता, आपण दुसऱ्यांच्या घरचं पाणी पण नाही प्यायला पाहिजे. पथ्य पाळायचे, नियम पाळायचे तर पूर्ण पाळायचे, नाही तर पाळायचे नाही. 9 दिवस नाही, दुसऱ्यांच्या घरी कधी तुम्ही नंतर पण काहीच गरज नाही, स्वतःचे कर्म स्वतःच बघायचे. म्हणून एखाद्या व्यक्तीला जर 14 पाठ करायला सांगितले असेल आणि आपण तिथं जाऊन वाचत असणार तर ही गोष्ट नाहीये. आणि खूप जणांना दुसऱ्यांच्या घरी गेल्यानंतर त्रास होत असतो, होतो त्रास. तर हे माझे वैयक्तिक अनुभव आहे की तेव्हा आम्ही जायचो, मग आम्ही बघायचो की समोरच्या व्यक्तीला कसं तरी व्हायचं, त्यांना एवढं मोठं मग हे करा ते करा ते करा. आणि कसं आहे, दुर्गा सप्तशती ही खूप परमपवित्र ग्रंथ आहे.
आणि आपण आपली एनर्जी आहे ते दुसऱ्याला कशाला द्यायची. खूप जणांना जांभई येतात, खूप जणांना त्रास होतो, खूप जणांना ह्या गोष्टी होतात. आणि दुसऱ्यांच्या घरी गेल्याने काय होतं माहिती का, ती जी एनर्जी असते त्या घरामध्ये व्हायला पाहिजे, ती एनर्जी साठवायला पाहिजे. म्हणजे 14 पार झाल्याने काय होतं, खूप मोठी एनर्जी तयार होते. त्या घरामध्ये 4 दिवसाचं पाळलं का नाही हे कोणाला माहिती, त्या घरामध्ये नॉनव्हेज खात असेल हे कोणाला माहिती. म्हणून सगळ्या गोष्टी बघितल्या पाहिजे. म्हणून कोणाच्या घरी जाणं म्हणजे नाही जाय, कोणाच्या घरी नाही करायला पाहिजे. माझं वैयक्तिक मत आहे. तुम्ही त्यांच्या घरी जाणार, पाणी पिणार, जेवण करणार, जेवणाचं सगळ्या कसं होतं, ज्या व्यक्तीच्या घरी 14 पाठ असतात मग त्या व्यक्तीला काय वाटतं की माझ्या घरी जर करायला आले हे 14 पाठ, मग त्यांना भोजन द्या, जेवण द्या, मध्ये जेवणामध्ये वेळ जाणार, वाचण्यामध्ये कोणाचं लक्ष नसतं जास्त, सगळं भोजनामध्ये, फराळमध्ये, केळं वाटप, हे वाटप, त्याच्यामध्ये सगळ्यांचं लक्ष असतं, वाचण्यामध्ये कोणाचंच लक्ष नसतं. हे माझं वैयक्तिक अनुभव आहे प्रत्येकाचा माझा, की म्हणून मग आम्ही त्या वेळेपासून आम्ही सगळं बंद करून टाकलं आम्ही की कोणाच्या घरी जायचं नाही, कोणाच्या कुठं जायचं नाही, सरळ मंदिरामध्ये, मठामध्ये किंवा केंद्रामध्ये सामूहिक वाचायचं. सामूहिक मध्ये काय होईल, तुम्हाला कोणाचं पाणी प्यायची गरज नाही, तुम्हाला फळं वाटायची गरज नाही, ना जेवण करायची गरज आहे, काहीच नाही. मग आम्ही कोणाच्या घरी जाणं आहे ते पहिले बंद केलं आणि बंद केल्यानंतर असं सार्वजनिक मंदिरामध्ये आम्ही वाचायला सुरुवात केली. वाचण्यामध्ये आमची संख्या पण वाढली, खूप महिला येऊ लागल्या. मग सगळ्या सगळ्या एकत्र आल्यानंतर नवार्ण मंत्र घेतला आणि नवार्ण मंत्र घेतल्यानंतर ती जी एनर्जी, ती खूप एनर्जी होती. म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये केलेली सेवा त्याच्यापेक्षा तुम्ही सार्वजनिक केली त्याचं फळ खूप भेटत असतं. आता प्रत्येकाच्या इथं देवीचं मंदिर बसलेलं आहे, त्या मंदिराच्या देवीच्या मंदिराच्या बसून तुम्ही तिथं कुंकुमार्चन असेल, दुर्गा सप्तशती असेल, सिद्धकुंजिका असेल, ते स्तोत्र मंत्र तुम्ही घेऊ शकता. म्हणून कोणाच्या घरी जाऊन तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ घेऊ नये हे माझं वैयक्तिक मत आहे. आपली एनर्जी, आपली सेवा, आपले 9 दिवसाचे उपास असेल ते सगळे त्या व्यक्तीला जात असतं, लक्षात ठेवा. म्हणून कोणाच्याकडे 9 दिवसामध्ये तरी, मी तरी 9 दिवसामध्ये तरी कोणाच्या घरी जायचं नाही, कोणाचं पाणी प्यायचं नाही, आपापली सेवा आहे ती सेवा करायची, नवार्ण मंत्र जास्तीत जास्त करायचा. आणि आता खूप जण म्हणणार, दादा मग आमच्या इथं खूप जण करता, खूप जण जाता, तर हे प्रत्येकाचे कर्म आहे बाबा. कसं आहे, तुम्ही तुमचं मनापासून केलं. खूप जणांना दुर्गा सप्तशती वाचताना आळस येतो, ढेकर येते, मग ही गोष्ट आहे याच्यामुळे, कारण दुसऱ्यांच्या घरातले जे दोष असतात, वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, सेवा करू देत नाही रे. प्रत्येकाचे दोष असतात. कोणी 4 दिवसाचा प्रॉब्लेमचं पाळतं, कोणी नाही पाळत, कोणी नॉनव्हेज खातं, कोणी हे करतं, कोणी ते करतं, खूप प्रॉब्लेम असतात. पण तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये बसले किंवा एखाद्या मोकळ्या जागी बसले, देवीच्या ठिकाणी जर तुम्ही पठण केलं तर तुम्हाला कसलीही भीती नाही, तुम्हाला कसलीही भीती नाही, कसलीही चिंता नाही. देवीचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल, तुम्हाला परान्नाचे दोष लागणार नाही. परान्नच ना, तुम्ही दुसऱ्याच्या घरी खाताय किंवा दुसऱ्याच्या घरी पाणी पिताय, दूध पिताय, केळं वाटप असेल, जेवण करत असेल, तर हे परान्नाचे दोष तुम्हाला लागणार नाही.
म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की दुसऱ्यांच्या घरी जाऊन दुर्गा सप्तशतीचे पाठ करायची जे आहे ते करू नका, ही माझी कळकळीची विनंती आहे. तुम्ही तुमच्या घरी करा, मंदिरामध्ये करा, सार्वजनिकमध्ये करा, देवीचं मंदिर असेल तिथे करा, त्याला काहीही बंधन नाही. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.